Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता Vishwa twenty four news. Doctor A P J Abdul Kalam youth foundation विद्यार्थ्यांचे सत्कार करण्यात आले. वळसंग उमदा उर्दू हायस्कूलचे दहावीमध्ये प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकाचे विद्यार्थ्यांना वही, पुस्तक आणि पुष्पगुच्छ देऊन गौरविण्यात आले. यावेळी समीर कटरे, तंटामुक्त अध्यक्ष दाऊद अमलीचुंगे, यासीन कटरे, माजी तंटामुक्त अध्यक्ष सत्तार कुरेशी, इसाक अत्तार, शालम अमलीचुंगे, मुस्ताक शेख, रफिक शेख, जमीर अत्तार, समीर नुरेवाले, अस्लम शेख, लियाकत मुल्ला, रियाज नदाफ, सलमान कुरेशी, सद्दाम कुरेशी, सोहेल कटरे, उमर कटरे, सुफियान कुरेशी, सोहेल अमलीचुंगे, जावीद शेख, अफजल नुरेवाले आणि संस्थेचे संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.